आषाढी एकादशी निमित्त अरुण विद्या मंदिरमध्ये रंगला पालखी दिंडी सोहळा. अरुण विद्याप्रसारक मंडळाचे अरुण विद्या मंदिर संग्राम बालवाडीमध्ये आषाढी एकादशी निमित्त शाळा स्तरावर पालखी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. महाराष्ट्राला फार मोठी संत परंपरा लाभलेली आहे. त्यानिमित्त संत ज्ञानेश्वर माऊलींचे पूजन, तुळशी पूजन करून सोहळ्याची सुरुवात माननीय नगरसेवक राजवर्धन नाईक सरकार, संस्था सेक्रेटरी उद्योजक संग्राम स्वामी, उमाकांत दाभोळे यांच्या हस्ते करण्यात आले. शाळेच्या मुख्याध्यापक संजय कोळी व सामाजिक कार्यकर्ते पै तानाजी भोसले, डॉक्टर कार्तिक स्वामी, अरुण बंडगर, अर्जुन तरंगे, राजू तोडकर, माजी मुख्याध्यापक रामचंद्र गुरव यांनी दीपप्रज्वलन केले. विठुरायाची आरती गायन सर्व शिक्षकांनी केले. यावेळी प्रशांत गुरव गुरुजी यांनी एकादशीची सुरुवात केव्हा व कशी झाली आणि उपवास का केला जातो याविषयी माहिती दिली. तर अरुण थेरमोडे मॅडम यांनी आपल्या मधुरवाणीने अभंग व गवळणीचे गायन केले. अध्यक्ष अशोकराव स्वामी यांच्या व मान्यवरांच्या हस्ते प्रसाद वाटप करण्यात आले. योगेश वाघमारे, नंदकुमार लोखंडे, विश्वनाथ मेटे, शाहीर जगताप, दुर्गामाता महिला भजनी मंडळ सदस्य उपस्थित होते. यावेळी विठुनामाच्या गजरात विद्यार्थी सर्व शिक्षकांनी फेर धरला, फुगडी खेळली, त्याचबरोबर पालखी नाचवली. अशा पद्धतीने शाळेतच पंढरपूर अवतरल्याचा अनुभव सर्वांनी घेतला. या पारंपरिक सोहळ्याचे सूत्रसंचालन आसिफ वाटे गुरुजी यांनी केले, तर सर्व उपस्थितांचे आभार प्रवीण नाईक गुरुजी यांनी मानले. समाजकार्य न्यूजसाठी इचलकरंजीहून दत्तात्रय कदम.